आणि आमचा मयूर नाईकचा श्रीयू आमचा खूप मोठा फॅन आहे. त्याचं ते गाणे भरलंय ताट आई वटीचं माझ्या. पहिलं मंदिर साईबाबाचं, दुसरं मंदिर गणपती बाप्पाचं, तिसरं मंदिर हनुमानाचं, चौथं मंदिर महादेवाचं आणि पाचवं मंदिर भवानी मातेचं.
भवानी. ही पाच मंदिरं एका ठिकाणी, पाच मंदिरं.
साईबाबा.
हॅलो एव्हरीवन, जय महाराष्ट्र.
जय शिवराय. आणि अजून एका नवीन ब्लॉग मध्ये तुम्हाला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि
सर्वांना आमच्याकडून, आमच्या फॅमिलीकडून हॅपी न्यू इयर.
नवीन नवीन वर्ष, आपलं marathi वर्ष अजून चालू नाही झालेलं आहे.
तरी पण ह्या वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा.
सगळ्यांना हॅपी न्यू इयर.
आणि या नवीन वर्षामध्ये आम्ही आज आलो आहोत,
आजचा आमचा नवीन वर्षातला पहिला व्हिडिओ आहे आणि नवीन व्हिडिओ म्हण सॉरी नवीन ब्लॉग्स आणि नवीन वर्षाची सुरुवात आम्ही पहिलीच करणार आहोत देवाच्या दर्शनापासून.
जे आम्ही दोन वर्षापूर्वी पण केली होती.
आणि हा
नवीन वर्ष उजाडला आणि आम्ही होतो कोल्हापूरला.
मस्त महालक्ष्मीचं दर्शन घेतलं, ज्योतिबाचं दर्शन घेतलं, मस्त नवीन वर्षाची आमची सुरुवात झालेली तेव्हा. आणि देवाने आम्हाला आशीर्वाद दिला आणि आम्हाला छोटंसं गोंधूला भेटलं.
आणि हा हा आम्हाला गिफ्ट छोटासा दिला. मस्त वर्ष गेला तो. आणि आता परत ह्या वर्षी नवीन वर्षाची सूर्य.
ह्या वर्षी पण आम्ही आमची कंप्लीट फॅमिली घेऊन आम्ही देवाच्या दर्शनाला आलेलो आहोत आणि एकाच ठिकाणी पाच देवांचं दर्शन होणार आहे आम्हाला. सो आम्ही तिथे आज आलेलो आहोत, कुठेच लांब गेलेलो नाही आहोत. आपल्या मुंबईमध्ये, नवी मुंबई बोलता येईल ना?
हा, इथेच आहोत
हा. सो आम्ही आलेलो आहोत तर nadhal इथे श्री पंचायतन मंदिरामध्ये. सो इथे आम्ही दोघं असता वेळेस येऊन गेलो आहोत अडीच वर्षापूर्वी आणि आता आम्ही तिघं आलेलो आहोत आणि खूप मस्त वाटते आम्हाला. कधीपासून यायचं होतं, जाऊ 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 आम्ही करत राहिलो, पण फायनली आज तो योग आलेला आहे.
आज तो. आणि एवढी ट्रॅफिक, मागच्या वेळेस आम्ही आलो तेव्हा एवढी ट्रॅफिक म्हणजे काहीच गर्दी नव्हती. आणि ह्या वेळेस एवढी गर्दी, एवढी गर्दी इकडे, म्हणजे टू व्हीलर मी अशी कुठे पण लावलेली. आणि इकडे बघा, आज फोर व्हीलर एकदम फुल पार्किंग झालेली आहे.
आणि तेव्हा आम्ही मस्त रील्स वगैरे केलेले आणि मस्त मजा वाटली. आणि तेव्हा ऍक्च्युली ना नवीनच हे ओपन झालेलं, मे बी वन मंथ वगैरे झाला असेल तेव्हा आम्ही आलेलो. आणि आता पूर्ण म्हणजे सगळ्यांना माहिती आहे हे nadhal इथे पंचायत मंदिर आहे आणि एवढं भारी आहे ना, बापरे. म्हणजे
त्याच्यामुळे एवढी ही इकडे गर्दी झालेली आहे. आणि
म्हणजे एक छोटी पिकनिक होऊ शकते असं, एक दिवसाची छोटीशी संध्याकाळची पिकनिक असा हा स्पॉट म्हणजे हे इथलं प्लेस आहे. आणि खूप भारी वाटतं बाबा येऊन पण, एकदम शांत वाटतं आणि एकदम मन म्हणजे मस्तच वाटतं.
आणि खास करून याल तर संध्याकाळी आलेत ना तर एकदम भारी वाटतं, कारण संध्याकाळी ती मंदिराला लावलेली लाइटिंग वगैरे बघायला एवढी मजा वाटते यार. त्याच्यामुळे आम्ही पण आलेलो आहोत संध्याकाळी. आणि ट्रॅफिकमध्ये अटकलो, त्याच्यामुळे ऑलरेडी लेट झालं आम्हाला.
आणि आमचं असं होतं की आणि आमचं असं होतं की आम्हाला नवीन वर्षामध्ये देवाच्या ठिकाणीच कुठेतरी जायचं होतं आम्हाला, म्हणून आम्ही थर्टी फर्स्टला पण कुठेच नाही गेलो. आणि आजचं आमचं कुठेतरी जायचं बाहेर प्लॅन होतं, पण नाही विचार केला एकेच देवाला आपण कुठेतरी भेटून येऊ ना, मग लक्षात आलं नाही आपण पंचायत मंदिराच्या इथे जाऊयात, म्हणजे पाच देवांचं एकेच ठिकाणी दर्शन होईल, म्हणून आम्ही इथे आलो आहोत. आता तुम्ही पण आमच्यासोबत चला आणि गर्दी तर भरपूर आहे, दर्शन कसं मिळते आणि काय होणार आहे ते तुम्ही ब्लॉगमध्ये बघणारच आहात. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत.
तर आता आम्ही मंदिराच्या इकडे चाललेलो आहोत आणि एवढी दिसत आहेत ना
हे बघा पाच मंदिरं तुम्ही बघू शकता. आणि फुल हे बघा लाईनच लाईन लागलेली आहे. आणि parking full parking full parking.
पाच मंदिर आहेत आणि बापरे full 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 parking. किती मोकळं वाटत होतं जेव्हा आपण फर्स्ट टाइम आलेलो तेव्हा.
तेव्हा भारी होतं, एकदम भारी होतं, म्हणजे आता पण भारी बनवलंय.
आणि इथे हा आता जसं आहे तसंच आहे बाहेरचा एरिया, तरी काही चेंज झालेलं नाही. आपण असं वाटतं कधी मंदिरात जातोय आतमध्ये. चला
तर ही इथून महाद्वार आहे, इथून एंट्री आहे पंचायतन महाद्वार.
बाई
आणि हे बघा दोन एलिफंट ठेवलेले आहेत. श्रेयांना येताना म्हणजे रिटर्न आल्यानंतर बसू त्याला इकडे. आणि ही इथून एंट्री आहे, इथून स्टेप बाय स्टेप आहे.
काय करायचं, जायचं मंदिरात पहिला?
चल मंदिरात तर जाऊन येऊया.
गर्दी तर आहे भरपूर. तर जाऊन आतमध्ये.
बोल.
तर पहिलंच मंदिर आहे श्री साईबाबा मंदिर. तर आता जाऊन पटकन आम्ही दर्शन घेतो. चला तुम्ही.
आणि फोटो काढण्यास सक्त मनाई आहे, त्याच्यामुळे लफडा आहे आतमध्ये. इथूनच साईबाबा बघा दिसतोय थोडासा.
तर दुसरं मंदिर आहे श्री मयुरेश्वर गणेश मंदिर.
तर मंदिर पण बघा एकदम कसलं चकाचक एकदम भारी बांधलेलं आहे. आणि इकडे बऱ्याच शूटिंग वगैरे झालेले आहेत, गाण्यांच्या शूटिंग झालेल्या आहेत.
आमचा जुना. आणि इथे मंदिरांच्या इथे ना असं मस्त गार्डन आहे खाली, एक्झिट ना, एक्झिटच आहे ना इथे.
मस्त छोटासा गार्डन. आणि हे बघा पब्लिक मस्त खायला बसले, खेळते, मजा करते.
आणि पावसाळ्यात एवढं फुल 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 गर्दी आहे. आणि जेव्हा आम्ही आलेलो तेव्हा पावसाळ्यामध्ये आलेलो आणि तेव्हा एवढं भारी वाटत होतं, एवढं ग्रीनरी होतं आणि किती मस्त मजा वाटलेली. आज पण खूप मजा वाटते एकदम. आणि फुल गर्दी, पहिल्यांदा एवढी गर्दी
फुल गर्दी, एवढी गर्दी मी पहिल्यांदाच बघितली, का मागच्या वेळेस गर्दीच नव्हती.
नव्हती.
आता सगळ्यांना माहिती झालेलं आहे की इकडे अशी अशी मंदिरं आहेत, त्याच्यामुळे
आणि आमचा जुना ब्लॉग नक्की चेकआउट कर, त्याची लिंक मी या ब्लॉगच्या डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईल. त्या ब्लॉगमध्ये खूप छान मंदिर दाखवलेलं आहे आणि सगळं मस्त दाखवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये. आणि आता एवढं दाखवता येत नाही कारण की फुल गर्दी आहे. पाया पडायला पण आम्हाला जेमतेम मिळते. आणि आता तिसरं मंदिर आहे श्री संकट मोचन हनुमान मंदिर.
संकट मोचन, जय हनुमान, जय हनुमान. या इकडे शूटिंग होते यार, मस्त मस्त एकदम. आणि हा बघा
काशी
आजीने पाया पडला. इकडे हे आहे, इकडे आहे.
दीदी बघ डोकं टेकते.
ही दीदी, दीदीने डोकं टेकलंय. आणि आम्ही आता चाललो. जय हनुमान.
किती लाईन लागलं. मागच्या वेळेस आम्ही लाईव्ह इनला काहीच नव्हतं,
आणि चौथं मंदिर आहे श्री नढाळेश्वर महादेव मंदिर, ते पण आतमध्ये मस्त आहे आणि भरपूर ही इथपर्यंत लाईन आहे.
पण इथे गर्दी जास्त लाईन आहे त्याच्यामुळे.
आणि इथे गाणे कोणतं शूट झालेलं ते हिचं पायलचं, आणि मयूर नाईकच त्याचा सिंगर आहे ना.
हा मयूर नाईक.
आणि आमचा मयूर नाईकचा श्रीयू आमचा खूप मोठा फॅन आहे, त्याचं ते गाणे भरलंय ताट आई वटीचं माझ्या आईला देईन मान, ते श्रीयूला खूप गाणे आवडतं. लागलं ना काय तो काही पण कशात पण मग्न असू दे पण लगेच धावत येतो आणि खूप खुश असा बघत बसतो. दिसेल शोभून छान ग श्री कसं श्री तुझं तुझं गाणे कुठला हिरव्या साडीचून उतरतो उतरतो बरोबर.
सो पाचवा मंदिर आहे भवानी माता मंदिर. आणि मंदिर इकडे संपलेले आहेत पाच.
पाच मंदिर आहेत आणि इतकं मस्त वाटते ना बापरे.
आज धुका इकडे पडलेला आहे, नाहीतर क्लायमेट एवढा भारी असतो. आता पण भारी आहे.
नाही संध्याकाळ झाली, आपल्याला यायला लेट झालाय,
हा आपल्याला यायला लेट झालाय त्याच्यामुळे. हे बघा इकडे
पण आम्ही पुन्हा एकदा येऊ.
इकडे यार एकदम भारी वाटते, एकदम भारी वाटते. ही पाच मंदिरं एका ठिकाणी, पाच मंदिरं.
साईबाबा अं, पहिलं मंदिर साईबाबाचं, दुसरं मंदिर गणपती बाप्पाचं, तिसरं मंदिर हनुमानाचं, चौथं मंदिर महादेवाचं आणि पाचवं मंदिर भवानी मातेचं.
भवानी
सो अशी ही पाच मंदिरं इथे आहेत आणि पाचही देवांचे दर्शन घेऊन खूप मस्त वाटते आम्हाला पण. आणि नवीन वर्षाची सुरुवात आमची मस्त देवदर्शनाने झालेली आहे. लांब नाही जायचं आलं, लांब नाही गेलो, पण इथल्या इथे मस्त वाटलं आम्हाला दर्शन घेऊन. आणि आमचं कार्टून बघा कसं खेळते, फुल खुश आहे.
फुल खुश आहे.
तर चला
म्हणजे छोटूशा श्रियान चालत चालत आला. इकडे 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 श्रियान, घंटी वाजवा, घंटी वाजवा. भवानी माते की जय. अरे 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 हात पोचणार का? अरे वा वाव. मंदिरांची बॅक साईड अजून थोडं भारी वाटेल थोडा काळोख पडल्यानंतर. आणि ही मागची शेती. काय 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 कुठे आलं श्रियान?
जाऊ तिथे मजा.
फुल मजा. अरे बाबा हा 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 ये उतर, चल उतर आता. एकदम मस्त वातावरण भेटलंय त्याच्यामध्ये फुल मजा करतोय, फुल मजा. ये चल.
काय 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 कुठे आला श्रियान? कुठे आला श्रियान? बाप्पाला आला, बाप्पाला आला, बाप्पाला आला. टिळा मस्त लावलास, कोणी लावला?
सध्याच्या ह्याच्यामध्ये ना जिथे आम्ही जाऊ तिथे हा मजा करतोय, आम्ही नाही मजा करत.
<laughs> आमची सजा आहे सध्या.
या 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 लवकर इकडे या, तिथे नाही जायचं पिल्लू,
इकडे चहा मी जेव्हा आलो होतो ना तेव्हा फ्री भेटायची, आता पे करून भेटा भेटायला लागलेली आहे. आणि ही बघा इकडे लाईन लागलेली आहे वडापाव आणि चहासाठी. दहा रुपये वडापाव आणि एक लिटर पाण्याची बाटली दहा रुपये. तर जागृतीने पहिले चहा घेऊन दिलेत, आता मी पितोय आणि ती राहिले लाईनला वडापाव घेण्यासाठी. फायनली आमचे वडापाव हा कि
बाहेर जाऊयात. किती वेळ थांबलो, दहा पंधरा मिनिट.
पण एकदम ताजे ताजे ना, एकदम गरम गरम.
काय छान एकदम.
ओली चटणी नाही, सुकी पण नाही.
चहा फ्री, वडापाव पैसे देऊन
चहा फ्री आहे. अरे बापरे, मी बोललो चहा पे करून आहे.
नाही, चहा फ्री, पाणी बॉटलचे पैसे आणि हे दहा दहा रुपये.
पाणी बॉटल आहे बघा मस्त, दहा रुपये एक नंबर. दु दुकानामध्ये वीस रुपये, इथे दहा रुपये.
बाहेर जाऊयात ना. खाल्लास वडापाव?
दोन वडापाव खाल्ले, टेस्ट मस्त आहे वडापावची. फ्री चहा तो फ्री चहा, पण एकच घेतला. आणि लोक बघा पिकनिकची लोक मला असं वाटतंय.
चहा. आणि इथे अशी गार्डन मध्ये सगळी बसलेली आहेत वडापाव घेऊन, की जसं पिकनिकला आलेले आहेत आणि असे किती वडापाव घेऊन बसले. आम्ही पण इथेच गार्डन मध्ये बसून खाल्ला मस्त असा वडापाव. आणि इथे बघा सगळी अशी मस्त बसलेली आहेत. वडापाव पार्टी चालू आहे सगळ्यांची, चहा आणि वडापाव पार्टी.
आणि रात्रीचा सीन बघू शकता तुम्ही मंदिर.
इथून दोनच दिसत आहेत.
अजून प्रॉपरली लाईट लाईट नाही लावलेली आहे त्यांनी.
आज जास्त लाईट कमी आहे, नाहीये जास्त लाईट. आपण काढायची काढायची. बशा बशा बशा.
फिरून फिरून दमलो, दमलो म्हणजे कसं ट्रॅफिक मध्ये दमलो. आणि आता आलो, पोचलो घरी. आणि श्रेयांचा भाऊ कसा वाटतोय बघा, पोलगी वाटते ना आमची. ए श्रेयानी इकडे बघाले, श्रेयानी बघा की नाही बघत.
मम्मा तुला पैसे देते, बस बस. ए बुबुला पण घे, बुबुला घे.
आणि श्रेयांचे पैसे गल्ल्यामधले संपलेले आहेत सगळे.
कुठे गेले पैसे, कुठे टाकले?
हवे इथं वरती टाकलेले आहेत.
हा घे पैसा, पैसा घे.
श्रेयांचे पैसे संपले सगळे. सीएनजी ला दिले ना मगाशी त्यांनी मला पंधरा रुपये, त्याच्यामुळे संपले सगळे पैसे. आता फक्त पाच रुपये त्याच्याकडे शिल्लक राहिलेले आहेत. आणि तुला काय बोलायचं आहे
कुठे टाकले चिल्लर? काय बोलणार काय नाही, कंटाळा आला ट्रॅव्हलिंगचा. ट्रॅव्हलिंगचा नाही, सॉरी, कंटेनरचा.
कंटेनरचा?
बाप रे किती डिस्टन्स आहे रे आपल्याला, किती जवळ आहे आम्हाला इथून nadhal, पण एवढा कंटाळा आला बाप रे. आम्ही सात चाळीस ला निघालो तिकडून इथे यायला आणि नऊ वाजता पोहोचलो आम्ही इथे रूमवर.
अर्ध्या तासाचा अंतर, सव्वा तास गेला. ठीक आहे, जाऊ दे
कंटाळा आला. काय बोलतोयस?
आता काय नाही.
हा, नवीन वर्षाची सुरुवात झाली चांगली, पण थोडी बोरिंग पण झाली.
जे प्लॅनिंग केलेलं बाहेर न्यायचं कुठे ते माझ्या नवऱ्याने नेलं नाही आम्हाला.
हा, अल्प्या अल्प्याने आताच मला फोन केला. अल्प्याने फोन केला. अल्प्या बोलतोय की अरे कामावर ना आलास, मला वाटतं बाली बिलीला गेलास की काय.
ए बालीच काय, बाली बालीमध्ये काय एवढा बाली बाली
अल्प्याला अल्प अल्प्या बोलतो बालीला गेलास का? मी बोललो नाही रे, बाली बिलीला काय नाही गेलो मी.
बालीला ते जाऊ तेव्हा जाऊ, बाकी वेगळं डेस्टिनेशन बघू आम्ही पहिलं.
मी बोललो घरीच आहे मी, जाईन तेव्हा जाईन, तुला सांगूनच जाईन.
आणि कुठे बाहेर जाऊ ते पहिलं आम्ही सांगूच ना, थोडंफार ग्लिम्स थोड्याफार तुम्हाला समजतीलच.
हा हा, थोडीशी शॉपिंग असेल.
आणि पहिल्या पहिली गोष्ट म्हणजे एवढ्या आउट ऑफ जायला तेवढा पैसा पण पाहिजे.
हा ते पण आहे, इथं पगार कमी आहे. आग लागली. अल्प्या पण देत नाही मला. हा, अल्प्याला बोललो दे थोडेसे व्याजाने, अल्प्या ते पण देत नाही.
आणि एवढा मोठा धमाका आम्ही तर करणार नाही आहोत, बरोबर ना?
हम्म सध्या तरी शक्य नाही.
सध्या तरी शक्य नाही आम्हाला, <laughs> सध्या तरी नाही जमणार आहे.
अशक्य ही शक्य करतील स्वामी, पण सध्या तर शक्य नाही, नंतर बघू.
ओके, सध्या आमचे दोन तीन ट्रिप कॅन्सल केल्यात निकेशनेच.
हा,
मागच्या मंथ सॉरी डिसेंबर मागच्या इयर मध्ये म्हणजे डिसेंबरला जी आमची ट्रिप होती ती त्याने कॅन्सल केली. Then नोव्हेंबरला नोव्हेंबर एंडिंगला पण आमची ट्रिप होती ती पण त्याने कॅन्सल केली. पोस्टपोन केलेल्या होत्या पण आता त्या शक्य वाटत नाही होतील अशा.
आणि श्रेयांचे पैसे बघा जास्त झाले, उडायला लागले. टाक गल्ल्यात, चल. हा टाक पटकन गल्ल्यात टाक, माझ्याकडे नको घेऊन येऊ. टाक ले टाक टाक.
आणि पोर बघा कशा बांधून ठेवल्या त्याला फक्त डॅडाचीच काळजी पाहिजे, त्याला कुठे जाऊन देत नाही तो.
बसला बसला मांडीवर, हा बघा बसला मांडीवर. हा,
त्याने जरा टी शर्ट चेंज केला, पॅन्ट चेंज केली का हा असा पाय धरून राहतोय. <laughs> आणि कामावर फोन येतात काय येणार आहेस की नाही, सोडलास की काय, बाबू डॅडाला काढणार कामावरून.
म्हणून माझ्या कामावर दांड्या होतात जास्त.
ए सोनू
नाही ना, नाही ना, नाही नाही बोलतोय. तर तुझ्या स्पॉईल झालेल्या ट्रिप आपण कधीतरी पूर्ण करू.
बोला कधीतरी म्हणजे काय म्हातारपणी <laughs> कधीतरी काय
नाही नाही, करू करू, शंभर टक्के करू. थोडा लेट होईल पण करू.
मस्त प्लॅनिंग केलेलं आम्ही. नोव्हेंबर सॉरी नोव्हेंबरच्या एंडिंगला आम्ही जाणार होतो कुठेतरी,
हम्म, थोडा प्रॉब्लेम झाला त्याच्यामुळे.
स्वतःनी क्रिएट केलं असतं प्रॉब्लेम.
जाऊ दे, असो.
सो आता काय आमच्या कुठे बाहेर ट्रिप वगैरे काय नाहीत, आमचा तेवढं बजेट बिलकुल नाही आहे.
एवढा नाही बाबा, गरीब आहोत थोडे, जास्त पण नाही.
<laughs>
हा, आणि किती मी,
एकतर कामाला जात नाहीये जास्त, अर्धा पेमेंट पण येत नाही.
अरे ह्याच्यामुळे थांबायला लागतं घरी. पण लोक पोरा
आणि आज पण सुट्टी, नवीन वर्षाची सुट्टी, सुरुवातच भारी झालेली आहे नवीन वर्षाची सुट्टी.
नवीन वर्षाचे, काल पण सुट्टी, आज पण सुट्टी. पाण्याचे प्रॉब्लेम. आणि पाणी आमचा, हा पाणी आमचा आलेला आहे.
हा, आणि आज खुश खबर, पाणी आमचा आला, नवीन वर्षात पाणी आला.
आज पाणी आमचा आलाय, टेन्शन नाही.
आणि मस्तच आमच्या सोसायटीमध्ये पण सगळीकडे लखलखाट झालेला आहे, लाईट पण आलेली आहे आणि मस्त खुश. आणि सकाळी मस्त सगळी कामं करून घेतलेली आहेत मोठल्यावर. नवीन वर्षाची सुरुवात माझी कामांपासून झालेली आहे. मस्त कपड्यांचा ढिगारा दोन दिवसाचा घा- धुतलेला आहे आणि मला ह्यांनी कुठल्याच कामात हेल्प नाही केली.
आणि नवीन वर्ष तुम्हाला सगळ्यांना मस्त जावो.
सुख समाधीचं, आनंदाचं, भरभराटीचं जाओ.
सुरुवात हां सुरुवात आमच्यापासून हो आणि एंडिंग तुमच्यापर्यंत पोहोचू दे.
<laughs> असं काय ना, सगळ्यांना सगळं होऊ दे काय पण.
आणि बस झाला
सो जसं आमचं दोन हजार चोवीस वर्ष असं मस्त आनंदाने गेले. प्रत्येक दिवस आनंदाने कोणाचाच जात नाही. सुख दुःख प्रत्येकाच्या वाट्याला येतात. सो आमच्या पण वाट्याला असे सुखदुःख भरपूर आलेले आहेत आणि कोणाला सगळं पूर्ण सुख कोणालाच मिळत नाहीये, काहीतरी असतंच दुःख. सो गेल्या वर्षी सारखं म्हणजे दोन हजार चोवीस सारखं आमचं वर्ष चांगलं जावं हे पण असंच देवाकडे मागणं मागतोय.
जाणार. आणि व्हिडिओचा अंत इथेच करतो. अंत म्हणजे एंडिंग इथेच करतो.
<laughs> नवीन वर्षाच्या पहिल्या ब्लॉगचा एंड आम्ही इथेच करतोय.
सो भेटू आणि भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत
तोपर्यंत बाय. आणि हो, जर कोणी नवीन असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ब्लॉग्स आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करून सांगा.
सबस्क्राईब करा करा सांगा श्रेयांची चुन्नी कशी वाटली.
<laughs>
So bye bye.